नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय माझी शेती या युडोबवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थमने टायटल वाचलं हवी मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची देशांतर्गत बाजारामध्ये दे फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के करा या ठिकाणी सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा सा या ठिकाणी होईल आता शंभर टक्के फायदा सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची बाजारामध्ये फेब्रुवारी करा सोयाबीनची विक्री पण फेब्रुवारी केली तर कशा पद्धतीने होऊ शकतो या ठिकाणी आपला फायदा जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या 지금 내 아주 곧. तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहू व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार बांधवांनो सध्याच्या कंडिशन ती सगळ्यात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा शंभर टक्के होईल फायदा पण फेब्रुवारी महिन्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली तर कशा पद्धतीनं होऊ शकतो आपला फायदा या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया चला सविस्तर उत्तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा हीच आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची इथं विनंती तर बघा कास्ताकार बांधवांनो जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशात ज्या घडामोडी घडत आहेत त्याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति पासून अकरा डॉलर प्रति बुसेल्सच्या दरम्यान दिसणार आहे पण एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की याच्यापेक्षा जास्त तेजी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात दिसू शकत नाही पण एवढं खरंय की याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यात देशातील सोयाबीनच्या भावाला आधार मिळू आणि त्याचबरोबर देशामध्ये सोयाबीनची जी विक्री फेब्रुवारी महिन्यात कमी होणार याचा सुद्धा शंभर टक्के फायदा आपल्याला दिसू शकतो आणि याच्यामुळे जास्त नाही पण दोनशे रुपयाची ती जी मात्र फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात दिसणार आहे याच्यामुळे जो बाजारभाव सध्या अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे तो चार हजार ते चार हजार तीनशे च्या दरम्यान पोहोचू शकतो असं या ठिकाणी जाणकारांचा आहे स्पष्ट मत याचा अर्थ लक्षात घ्या सोयाबीनचं भविष्य काही जास्त उज्ज्वल नाही सोयाबीन भविष्यात खूप वाढेल अशी शक्यता नाही मग अशा परिस्थितीमध्ये जर ही दोनशेची तेजी फेब्रुवारी महिन्यात आली बाजारभाव चार हजार दोनशे पार गेले तर मला सांगा याच्यापेक्षा जास्त तेजी येणार नसेल तर आपण या भावावर सोयाबीन विक्री करणं फायद्याचं का तोट्याचं तर शंभर टक्के फायद्याचं म्हणून मित्रांनो सांगतोय की फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा फक्त एक काम करा की ज्यावेळेस सोयाबीनची विक्री करताल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे भविष्यात भावांतर योजना जर जाहीर झाली किंवा लागू झाली तर आपला होईल फायदा भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत्र आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ता कर आपण पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल लॉल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार